या नव्या प्रयोगात आपलं सगळ्यांचं स्वागत. क्विक इंटरव्ह्यू या सेक्शनमध्ये आपण अगदी थोडक्यात reel फॉर्मॅटमध्ये, या व्हर्टिकल फॉर्मॅटमध्ये आपण एका तरुण कॅन्डिडेटशी आपण संवाद साधणार आहोत. नाशिकच्या प्रभाग नंबर 13 मधून cpi कडून उभ्या असलेला उमेदवार, अगदी तरुण उमेदवार तलहा याच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. तलहा, indie journal तुझं स्वागत. तर तलहा, तू निवडणूक लढवायचं का ठरवलंस?
आम्ही मागच्या 7 वर्षापासून विद्यार्थी चळवळीपासून आम्ही काम करतोय, कम्युनिस्ट चळवळी मध्ये आम्ही काम करतोय आणि हे काम करत असताना आम्हाला हे लक्षात आलेलं आहे की सामाजिक चळवळ, सांस्कृतिक चळवळ हे खूप गरजेची आहे, पण त्यासोबतच एक जी राजकीय चळवळ आहे ज्याच्यामध्ये आपण नेहमी जी परिवर्तनवादी चळवळ असेल, कम्युनिस्ट चळवळ असेल, ती थोडीशी मागे असते, ती तितकीच गरजेची आहे आणि त्यामुळे ते लढवण्याचं आम्ही ठरवलं. आणि इथे नाशिकमध्ये एक चांगलं संघटन आमचं विद्यार्थ्यांचं, कलाकारांचं आणि कष्टकऱ्यांचं आहे. इथे एक चांगला बेस आहे. कम्युनिस्ट पार्टी एक संघर्षाचा इतिहास आहे नाशिकमध्ये आणि त्यामुळे हा जो संघर्षाचा इतिहास आहे ते कुठेतरी सत्तेत आपण गेलं पाहिजे आणि सत्तेतून जे बदल होऊ शकतात ते थोडंसं एक्सप्लोर करण्यासाठी आम्ही ही निवडणूक जी आहे ती लढवण्याचं ठरवलं.
तलहा, एक young candidate म्हणून नाशिकचे कोणते महत्वाचे प्रश्न तुझ्या नजरेसमोर आहेत?
खरं तर आम्ही मागच्या 6 महिन्यापासून लोकांमध्ये जात होतो, निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही लोकांपर्यंत जात होतो आणि हे सगळं जात असताना आमच्याकडे खूप फार दुर्दैव आहे हे की नाशिकमध्येच नाही तर सगळीकडेच 75 वर्ष आपल्या स्वातंत्र्याला झालेले आहेत, पण तरी अजूनही जे बेसिक मूलभूत गरजा आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांवरतीच अजूनही निवडणुका लढवाव्या लागत आहेत. आणि हेच सगळे प्रश्न आहेत. स्वच्छतेचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, जे गिग वर्कर्स आहेत, जे ब्लिंकिटवरती काम करतात, जे डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतात, झोमॅटोवरती काम करतात, हे जे दुर्लक्षित कामगार आहेत, जे अदृश्य कामगार आहेत, त्यांच्यावरती पूर्ण जे शहर आहे ते चालतं, परंतु हे पूर्णपणे अदृश्य वर्कफोर्स जी आहे यांचे प्रचंड प्रश्न जे आहेत ते वाढलेले आहेत. गुन्हेगारीचा प्रश्न वाढलेला आहे, सरकारी शाळा बंद होत आहेत, सरकारी आरोग्य केंद्र बंद होत आहेत, हळूहळू करून मूठभर अतिश्रीमंत बिल्डर्सला सगळेच शहर विकण्याचं काम सत्तेच्या याच्यातून सगळ्या.
बरोबर. मला एक सांग की तुझं जे कॅम्पेन खूप इंटरेस्टिंग पद्धतीने तू कॅम्पेन उभं केलंस आणि त्याच्यावर zohran mamdaniच्या कॅम्पेनची एक छाप होती. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन असं इंटरेस्टिंग बॉलिवूड स्टाईल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने चालणं, रस्त्यांवरती चालत चालत रील्स बनवणं, हे कसं कन्सेप्च्युअलाइज केलं, त्याच्यामध्ये तो इन्फ्लुएन्स होता का?
जेव्हा मी कॅम्पेन सुरू केलं त्याच दरम्यान zohran mamdaniचा जो कॅम्पेन होता ते पूर्ण म्हणजे अजून मोमेंटम गेन करत होतो आणि एक समाजवादी सोशलिस्ट, डेमोक्रेटिक सोशलिस्ट एक माणूस न्यूयॉर्क सारख्या शहरामध्ये, जे आपण म्हणू शकतो की कॅपिटलिझमचं जे केंद्र आहे, जे कळस जिथे गाठलेला आहे कॅपिटलिझमने, त्या शहरात एक डेमोक्रेटिक सोशलिस्ट म्हणून एक मायनॉरिटीचा कॅन्डिडेट उभा राहतो आणि त्याला एक चांगला प्रतिसाद मिळतो. एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण करण्याचं तो सांगतो आणि अगदी काहीही गिल्ट न ठेवता तो म्हणतो की मी आहे डेमोक्रेटिक सोशलिस्ट, मी आहे मुस्लिम आणि तरी मी निवडणूक लढवतोय, कारण आमचे जे प्रश्न आहेत ते रोजगाराचे प्रश्न आहेत, ते अफोर्डेबिलिटी आहे, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या झोहरानचं कॅम्पेन असेल, इतर त्याच्यानंतर अनेक युवकांनी ते जगभरात ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केला, तर तीच पद्धत आमची इथे आहे. याच्यामध्ये जेव्हा आपण उतरतो रिंगणात तेव्हा आपण पण तेच तेच जी कॅम्पेन आहे तीच पद्धत आपण पण अवलंबतो आणि कुठेतरी मग सगळ्या भांडवली पक्षाच्या याच्यामध्ये आपण कुठेतरी हरवतो. तिथे कुठेतरी आम्हाला असं वाटलं की झोहरानचं जे कॅम्पेन आहे ते एक आयडियल कॅम्पेन म्हणून आपण डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीचं जर आपण केलं तर त्याला चांगला प्रतिसाद मिळू शकतो.
बरोबर.
आणि सुरुवातीला जे आम्ही जेव्हा ते ट्राय केलं तेव्हा लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
बरोबर.
न्यूयॉर्क असो, नाशिक असो, जे काही असो, कष्टकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते थोडंफार प्रमाणात का होईना पण एकच आहे.
बरोबर.
त्यामुळे त्याच पद्धतीचं आम्ही कॅम्पेन करतो.
बरोबर.
लोक सहभागातून, व्हॉलंटियर्स च्या याच्यातून आणि लोकांकडून वर्गणी जमा करून आम्ही हे सगळं कॅम्पेन राबवतोय. त्याच्यामध्ये कम्युनिस्ट टच आहे, त्यासोबतच त्याच्यामध्ये झोहरानची टच पण आहे.
बरोबर. शेवटचा प्रश्न झाला. एक आसपास आपण बघतो की जेनझी ने जगभर वेगवेगळ्या ठिकाणी जेनझी ही टर्म आपल्याला आंदोलनाशी संबंधातून आपल्याला वापरली जाताना बघितली आपण. <clears throat> पण आपल्याकडे भारतामध्ये जेनझी जो आहे तो जास्तीत जास्त कम्युनल इश्यूजवरती किंवा जास्तीत जास्त धार्मिक किंवा याला प्रतिसाद देताना दिसतोय. तर तुला कॅम्पेन करताना अनुभव तसा आलाय का? आणि एक तरुण म्हणून तुला तरुणांकडून, तुझ्या वयाचे आणि इतर जे अजून तरुण आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा असेल?
ऍक्च्युली हे खूपच म्हणजे आमचं पण असंच डोक्यात परसेप्शन होतं की तरुण जो आहे तो पूर्णपणे धार्मिक आणि जातीय याच्यामध्ये अडकलेला आहे. कुठेतरी धार्मिक ध्रुवीकरण जे झालेलं आहे त्याच्यामुळे तो त्याच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांवरती न भर देता धार्मिक आणि जातीय कट्टरता कडे तो चाललेला आहे, असं आमचं पण परसेप्शन होता. परंतु जेव्हा आम्ही लोकांमध्ये गेलो, जेव्हा आम्ही तरुणांमध्ये गेलो, जेव्हा आम्ही तरुणांमध्ये काम करतोय, तेव्हा असं लक्षात येतंय की एक वेगळ्या पद्धतीचं पॉलिटिक्स जेव्हा त्यांच्या समोर येतंय तेव्हा ते मोकळ्या मनाने ते स्वीकारतायत. आतापर्यंत त्यांच्या समोर याच्यापेक्षा वेगळं काही वाढलेलंच नव्हतं, त्यांच्याकडे ऑप्शनच नव्हतं आणि त्यामुळे दोन गट नेहमी प्रत्येक याच्यामध्ये इलेक्शनमध्ये येतात. फर्स्ट पास the post आपलं आहे ते टू पार्टी सिस्टमकडे जातं आणि दोन्ही पार्टी जे आहे ते थोडंसं एक वीट आहे तर एक दगड आहे असं आहे, डोकं फुटणारच आहे या पद्धतीचं सगळं राजकारण आहे.
बरोबर.
आणि त्यांच्याकडून दोन्ही पक्षाकडून दोन्ही याच्याकडून हे म्हणजे जे जीवन मरणाचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती काम होत नव्हतं, म्हणून जे तरुण आहे ते या सगळ्या याच्यामध्येच भरकटले जात होते. परंतु जेव्हा त्यांना दिसलं की अल्टरनेटिव्ह आपण देऊ शकतो, तेव्हा त्यांनी मोकळ्या मनाने आणि सगळ्यात जास्त प्रतिसाद जर आम्हाला कुठे मिळाला असेल तर ते तरुणांमध्ये मिळालेला आहे. आणि एकूणच सगळ्या याच्यामध्ये 20% पेक्षा जास्त, 18 ते 30 वयोगटातील 20% पेक्षा जास्त संख्या आहे. आणि हा पूर्ण वोट बँक जो आहे तो पूर्णपणे वन साइड एक गठ्ठा मतदान आम्हाला करेल अशी आम्हाला आशा आहे.
वा वा,
कारण त्यांना पण कळतंय की जेव्हा एक वेगळ्या पद्धतीचं पॉलिटिक्स येतं, जेव्हा एक वेगळ्या पद्धतीचं येतं, तेव्हा इतरांपेक्षा ते धर्म आणि जातीला पलीकडे, त्याच्या पलीकडे जाऊन ते वेगळ्या पद्धतीचं पॉलिटिक्सला एक्सेप्ट करतात, हे आम्हाला दिसतंय.
बरोबर. चला, प्रचाराची वेळ संपतेय आणि तू त्यातला वेळ काढलेला आहेस. तुला जे एक शेवटचं अपील करायचंय तुझ्या मतदारांना नाशिकच्या, काय अपील असेल ते?
आमची अपील हीच आहे की आता 5 वाजत आलेला आहे आणि 5:30 वाजता आपण प्रचार, 5:30 वाजता प्रचारबंदी इथे लागणार आहे आणि आम्ही आमचा पार्ट पूर्णपणे खूप जोमाने, खूप जोरात आणि अतिशय प्रामाणिकपणे, काहीही गैरप्रकार न करता, कुठेही पैसे न वाटता, कुठेही दारू बिर्याणी वगैरे न चारता, कार्यकर्त्यांच्या जोरावरती, माणसांच्या जनशक्तीच्या जोरावरती आम्ही हे पूर्ण प्रयत्न केलेत. आता the ball is in the voters court now. त्यांच्याकडे त्यांना डिसाईड करायचं आहे की त्यांना पारंपरिक चालत आलेलं जे धर्माचं आणि जातीचं राजकारण आहे त्याच्यावरती मतदान द्यायचंय, मूठभर अतिश्रीमंत बिल्डर्सच्या हातात नाशिकची सत्ता द्यायची आहे की काहीतरी वेगळ्या पद्धतीचं राजकारण करणारे, शिक्षण, आरोग्य, स्वास्थ्य, गुन्हेगारी मुक्त, खड्डे मुक्त नाशिक ज्यांना अपेक्षित आहे त्यांच्या हातात त्यांना सत्ता द्यायची आहे, जनतेच्या सोबत राहून त्यांच्यासोबत संघर्ष करणाऱ्यांना सत्ता द्यायची आहे की नाही हे 15 तारखेला त्यांनी निवड करावी. आणि एकच फक्त गोष्ट ही आहे की 5 वर्षांचा निर्णय घेताना आपण थोडंसं बसून विचार करायला पाहिजे आणि विचार करून आपण बटन दाबायला पाहिजे.
Thank you Talha, तुझ्या वेळेत वेळ काढून तू आमच्याशी बोललास आणि best of luck.
Thank you, thank you, thank you. Yes, thank you, thank you Prathamesh. Yes.